आंबे खाल्ले का चांगलं लागते बाबा, नाही तर बस कस तरीच लागते. मस्त लागते आंबे, खाऊशा लागते. काय आंबे खात बसली व गौरी? हा सुटन ना त्या पोटाले घराडा. एवढं मोठं मीठ घेतलं आणि ते एवढी मोठी लाल मिरची, काय होय हे एवढे मोठे आंबे चिरून घेतले? मला चांगलंच नाही लागत आंबे खाल्ल्याशिवाय. आंबे खाल्ले का मग मस्त लागते, म्हणून मी खातो. खाऊशा खाऊशा लागते मला आंबे. एवढी दम टाकून राहिली जशी कामाला गेली होती. मी वावरात गेली, आंबे येचून आणली, आंबे विकली, घरी आली, मला दम नाही लागला आणि तुले बसले बसले दम लागला काय? दम टाकू टाकू बोलून राहिली. तिखट लागलं ना आई, तिखट लागलं ना हे आंबे लाल मिरची लावून खाऊन राहिली ना, तिखट लागलं मला, म्हणून दम येऊन राहिला. कायले खातो व, कायले खातो आणखीन काय आफत बापा, एवढं ये तिखट नाही एवढं ते मीठ ते आंबे नको खाऊ, आंबे लय गरम पडते, खाऊ नको गौरी, एवढे खाऊ नको. एखादी चिरी खाल्ली बरं झालं, नाही एवढे मोठे खाऊन राहिली. काही नाही होत, काही नाही होत, मला साजरे लागते आंबे खाल्लं म्हणजे. काही नाही होत, काही नाही होत वाले. हा ते कुरकुरे चिप्स खात होती तेव्हा मग किती पोटात दुखलं तो या. हा अर्ध्या रात्री दवाखान्यात नेवा लागलं. ते झालं आता आंबे लावले का तुला खाणं? खाऊ नको ते आंबे, एखादी चिरी खाय, बाकीचं ठेवून दे. मग कोणते आंबे होते हे चिरले? तुम्ही नाही का आणून ठेवले आता? त्याच्यातलेच मी 4-5 चिरले. अहो ते कमलासाठी ठेवले ना व बापा म्या, त्याच्यातले कायले तुला खर्च केली? कमलासाठी ठेवले ते ठेवजो म्हणे 2 किलो, आता कमी केली का त्याच्यातले? काय व गौरी, आणि 4-5 चिरून घेतली, एवढे आंबे खाशील काय? मला काय माहित तुम्ही त्याच्यासाठी ठेवले म्हणून, मला वाटलं की हे घरच्यासाठीच ठेवले बा, तुम्ही सांगून काऊन नाही ठेवलं तुम्ही मला की हे याच्यातले आंबे घेजू नको म्हणून, मी नाही घेतले असते. आता काही नाही होत आता आई, आणि त्याच्यासाठी दुसरे घेऊन येजा वावरातून. आहेच ना वावरात, असं थोडी आहे नाही म्हणून. तसं नाही व, खावाले मना नाही, पण एवढं मोठं एक खट्टे नाही खावा, त्रास होते जीवाले, आपल्या शरीराले त्रास होते. आणि त्याच्यात तू दो जीवाची आहे, अजून काही भलतं सलतं होईल, दवाखान्यात पया लागन. खाऊ नको असं काही काही, पोटभर जेवत जाय फक्त भाजी पोळी. मी खाल्ले होते बापा 2 वर्षात 3 वर्षा पहिले, हा मार आंबे खाल्ले होते मीठ लावू लावू, कशी एलर्जी मा अंगावर पुरी फुटली होती, रातभर पिसायले आणि खाजवली मी ना. दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेली, एका गोळीने आराम पडला. असं होते जास्त प्रमाणात खाल्लं म्हणजे, काहीचं बी प्रमाण कमी असलं पाहिजे, बरोबर प्रमाणात असलं पाहिजे. हा आता नाही खाणार आई, आता एक चिरी खात जाईन फक्त. आराध्या कुठे? तिच्यावर लक्ष राहते का नाही राहत? झोपली ती आई, झोपून दिलं तिले, आणि इथं आंबे खात बसली, कसं कसं लागलं तर. उचल आता ते ठेवून दे, चहा घे मांड, आता तुझ्या बाबा बी येतच असतील. हो. कशी जेवल्याबरोबर फत फत बसत नको जाऊ पुष्पा, जराशी जेवल्याबरोबर काम करत जाय, फुर्ती राहीन, डिलिव्हरीला काम चांगलं नॉर्मल होईल, सोपं जाईल. अशी थपकन बसली राहते, जेवतो बसतो जेवतो बसतो बापा, कसं होईल मग? तर मग काय करू आई मी, म्हणजे जेवल्याबरोबर काम नाही होत माझ्यानं, उपाशी पोटी किती करून टाकतो मी, पण जेवल्यावर माझं काम नाही होत. 1 घंटा तरी. माय व, आणि मग ते जेवलेलं पोटावरच्या पोटावर नाही राहीन का बापा? हा, मग ते चरबी नाही, पोटावर सगळी चरबी तयार होईल ना, डिलिव्हरीले त्रास होईल व बापा. अशी नको करत जाऊ. लागन तर एक घंट्याच्या बाद तू झोपत जाय, आराम करत जाय, बसत जाय, पण जेवल्याबरोबर उठत जाय बापा ताडकन आणि काम करत जाय. नाही काय तर झाडूच लावून घ्यावा जेवल्याबरोबर, भांडेच घासून घ्यावा. मला नको सांगू आहे, मी करतो बरोबर. मी कृष्णाच्या वेळेस बी मी असंच करत होती. काय चांगलं तर झालं, घरच्या घरी तर झालं. तो सांगत नाही का बा तुम्ही गंगाबाई? हा, जरासं सांगत जा ना तिले, हा जरासं सांगत जा तिले, नाही समजलेलं. हा, मग अशी जेवल्याबरोबर थप थप बसते ते, तर मग नाही का पोटावर चरबी तयार होईल, मग डिलिव्हरीच्या टायमाला महापोरीले त्रास होईल. तुम्हाला काय बापा, तुम्हाला तर नातू भेटून जाईल, पण त्रास तर महापोरीले होईल. हा, जरासं सांगत जा ना तिले समजून. मला नको शिकवा, लय शिकलेली आहे मी. आता 7 महिने झाले, चांगला तर चांगला आहे. तर मी सांगतही नसन का तिले? तिले बरोबर समजते, हुशार आहे ते, अडाणी नाही ते. हा, एक घंटा बसते मग काम करत राहते, सारा दिवसभर काम करते, एकटीच करते. हा, तर मग एक घंटा जेवल्यावर बसते तर काय चरबीच वाढून जाईन का एका घंट्यातच तिले? हो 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 हो, तसं तर आहे म्हणा, पण दवाखान्यात गेलेलं होतं सोनोग्राफी की करायला? हा, काही काही इंजेक्शन गिरायते 3 महिने 3.5 महिन्याचं, मग अजून 7 महिन्याचं, ते दिलं सगळं? हो, नेलं होतं दवाखान्यातही नेलं. दुसरा महिना लागला तेव्हापासून दवाखान्यात चालली ते, इंजेक्शन फिंजेक्शन सारं दिले. आम्ही बी हुशार आहो. आता 7 महिन्याचं गर्भ झालं, 7 महिना झाला, हा, पोरीले पाहायला तर आल्या नाही, फोन तर केला नाही तुम्ही. आता मला शिकून राहिले का तुम्ही? हा पुष्पा बोलते आईले काही, आता मला शिकून राहिली तू येई. दवाखान्यातही नाही नेलं असेल का तुला? आम्ही एवढी अडाणी आहो का? एवढी हुशार आहे तू येई, तर मग पहिल्या महिन्यातच तुला काऊन नाही घेऊन गेली संग? काऊन नाही स्वतःच केलं सगळं ट्रीटमेंट? मला शिकून राहिली तर. आई जाऊ दे ना, सगळं ठीक समजते ना मला, समजते, सगळ्याला समजते. गेलो आम्ही दवाखान्यात गेलो, सगळं सुरू आहे, सगळं बरोबर आहे, काही अडचण नाही. हो माहित आहे मला काही अडचण नाही म्हणून. मग शेवटी अडचण आली का मग म्हणते माहेरूनच बिमार असेल म्हणते, सून म्हणते माहेरूनच बिमार असेल म्हणते. पहिलं लेकरू चांगलं झालं आणि दुसऱ्या लेकराच्या वेळेस काही असं तसं होऊन तशी झालं तर मग म्हणते माहेरूनच बिमार आहे, असे तसे म्हणतात. मग सासरचे लोक कमी आहेत काय? असं काय म्हणजे पहिलं लेकरू चांगलं झालं, घरच्या घरीच झाली तिची डिलिव्हरी कोरोनामध्ये, आणि दुसऱ्याच्या वेळेसच खराब होऊन जाईन काय? आता तुम्ही मला शिकवायला आल्या. 7 महिन्यापासून कुठं लपल्या होत्या तुम्ही? फोन नाही केला या पोरीले, कशी आहे व बाई, काय करता व बाई, काय नाही, पाहाले तर आल्या नाही. आणि 7व्या महिन्याच्या कार्यक्रमाला मी बोलावली तुम्हाला, तर मला ज्ञान शिकून राहिले का तुम्ही? असं म्हणन ना तसं म्हणन.
अरे नाही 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 बाई, कोणी ज्ञान नाही शिकवत तुम्हाला, हे कोण नाही शिकवत. तुम्ही जे करता ते बरोबर करता आणि तुम्ही बी हुशारच आहात. चंपा चल आता, गेले ना सगळे पाहुणे, चल आता आपल्याला जावं लागेल आता. ज्ञान नको शिकू त्याले, त्याले सगळं समजते. 7 महिने 7 महिने त्यानंच सांभाळलं, तू नाही आली होती सांभाळायला, आणि समोर इतिहास सांभाळून. चल आता घरी चल.
नाही भाऊ तसं नाही, भाऊ तसं नाही. तुम्हाला राग आला का? तुम्हाला रागानं नको जा बा, रागानं नको जा, त्या दिवस राहा, उद्या जा लागन तर. गेले तर गेले सगळे पाहुणे, त्याले काम होते म्हणून ते गेले. राहा तुम्ही उद्या जा. रागानं माय बोलली तर राग आला का तुम्हाला?
नाही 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 बाई, राग कायचा, राग गीग नाही आला बा. ना त्या गोत्यात कायचा राग, बोलणी चालणी होतच राहते. घरातले भांडे घरात भांडे राहिले, घरातले भांडे वाजतेच, बाहेरचे थोडी वाजते, घरातलेच वाजते. म्हणून ते काही कानीमानी धरत नाही मी. आता निघावंच लागत ना आम्हाला बी. माया बी पांठेला कालचा 2 दिवस झाले बंद आहे, ते आता आज जाऊन जाता जाऊन उघडा लागन आता.
हो तेच तर ना, नात्या गोत्याचं आहे म्हणूनच तर मी बोलली. आता बाई कशा म्हणते का तुम्ही काही सांगत नाही काय इले, तुम्ही काय करता? मी सांगत नसेल तिले, तिचं ते बरोबर करते. एक घंटा जेवण झाल्यावर एक घंटा ते बसते, पोट तिचं जरासं भारी भारी होऊ लागते म्हणून ते बसते, मग दिवसभर करत राहते ते. मग काय होते त्यानं?
हे काय काही बी बोलते, तुम्ही ध्यान नका देऊ बाई, तुम्ही ध्यान नका देऊ. हे काही बी बोलते, हिला बोलणंही समजत नाही. आणि ते भाऊ बी आले.
बसून दिलं सीताबाईले? कोणत्या गाडीने बसून दिलं? तिकीट भरली तुम्ही का त्याईलेच म्हटलं तूच भरजो म्हणून?
कायले तिकीट लागते, लाल एसटीत बसून दिलो, फुकट जाते.
<laughs> असं काय, मग चांगलं आहे. आता पहा बरं हे भाऊ जातो म्हणते.
अरे नाही नाही भाऊ, आज नका जाऊ आता, थांबा आता. आता पार्टी गिर्टी राहिली ना, आता पार्टी गिर्टी करू ना मस्त, मग जा जा. पार्टी काय भाऊ, पार्टी आता नातू आल्यावरच देजा मस्त पार्टी. आता कायले देता, आता डबल पार्टी द्यान काय मग? डबल पार्टी देऊ, त्याच्यात काय, 1000-1500 इकडे तिकडे डबल पार्टी घे जा. आता थांबा आजच्या दिवस, आता जाऊ नका. नाही नाही भाऊ, जमत नाही आपलं, पांठेला 2 दिवसापासून बंद आहे, तर आज जाता जाऊन उघडायला लागन म्हणतो.
जाऊ द्या त्याईले, जाते तर जबरदस्ती नका करू जास्ती. हो त्याचं काम पडते मग, जास्त जबरदस्ती नाही करावं.
बरं भाऊ मग ठीक आहे, चला मग तुम्हाला सडकीपर्यंत सोडून देतो, लाल गाडीत बसून देतो. अरे नाही नाही, आम्ही जातो ना, बसतो आम्ही जातो. ठीक आहे, बोलले तेच खूप झालं. नाही नाही चला आता मी घरी जाऊ, चला तुम्हाला बसून देतो. बरं चला मग.
पहा विकले का नाही मी पुरे आंबे विकले, सगळ्यानं घेऊन घेतले.
विकले किती रुपये झाले मग?
500 500 500 रुपये झाले एवढ्याच पडलेले आंब्याचे.
बस 500 रुपये? 500 रुपयासाठी एवढं दिमाग खपवली?
मग कमी होते का 500 रुपये? आज बी 500 रुपयाची किंमत मोठीच आहे. भाजीपाला येते हप्त्याभराचा 500 रुपयात, 2-4 जण खाऊ शकते एवढा भाजीपाला येते हप्त्याभराचा. काय ऊ ऊ करता, याच्यातच तर वाया गेले तुम्ही. ऊ ऊ ऊ म्हणती जा म्हटलं ई का म्हटलं नाही झालं तुमच्यानं, नाही इकले तर झाले का नाही 500 रुपये, त्याच्यात ऊ करून राहिले. ऐकत नाही जराही, जा म्हणत गेले नाही, मॅच इकले झाले ना 500 रुपये. आणि तुम्ही गेले असते बाजारात इकले असते तर 30 रुपये 40 रुपये किलो ना 50 रुपये किलो ना कम से कम 2,000 तरी आले असते. आता मी गावगाड्यात होतो म्हणून म्या देऊन दिले, कोणी 10 रुपये किलो 20 रुपये, तरी 10 रुपये किलो कोणी नाही घेतले, 20 रुपये किलो दिले म्या सारायले.
ते फटकट काम नाही घेऊन जात मी एवढूस. ते आता पुरा आंबा येईन उतरवण तेव्हा घेऊन जाईन मी. एवढूसे पडलेले आंबे टोपली भरतेच घेऊन जाऊ काय?
हो तर आता वन्यरायचं लोखायचं भेव आहे आता. आता जराशी रखवाली करा आता आंब्याची. हा 2-3 हाय झाडं कसे बसे आता उतरवाले कसे बसे 10-20 हजार निघून त्या आंब्याचे लावले तर. हा जराशी रखवाली करत जा, घरीच जास्त राहता, दुपारचे घरीच राहता, आंब्याच्या खाली तर बास टाकून आंब्याच्या खाली तर आराम करता येते.
<laughs> आंब्याची रखवाली कोण्या जन्मी केली आंब्याची रखवाली? मी आंब्याची रखवाली मला करायला लावतो, मी नाही करत त्या आंब्याची रखवाली की. अवजन तेवढे राहीन तेवढे राहीन, जाईन तेवढे जाईन.
काय हसता हो, काय हसता? हा कसे आपल्याला आता पैसाच तर मोठा महत्वाचा आहे. हे भारत पाकिस्तान युद्ध सुरू आहे, सिंदूर काय म्हणते गड्या त्याला, हो गड्या, सिंदूर ऑपरेशन, सिंदूर ऑपरेशन असं नाव ठेवलं त्या युद्धाचं. हा काही बी कधी बी होऊ शकते. किती महागाई वाढन मग देशामध्ये, असं जास्त युद्ध युद्ध चालन तर मग पैसाच कमी येईन ना, हसणं कमी येईन का तुमचं? <laughs> असं करून पैसा तुम्हाला कोणी पाणी देईन काय, कोणी भाजीपाला देईन काय? पैसाच कमी येईन ना.
काही नाही होत शांती, काही नाही होत. होईन तर होईन, 200 रुपये 300 रुपये ना महाग. आता झालं नव्हतं काय महाग, टमाटे 250 रुपयावर गेले होते. खाल्ले नाही का तरी लोकांना? खाल्लेच ना. पण 4 महिन्यामध्ये आपले जिथच्या तिथं येऊन गेले, ते तसंच होणार आहे. हा 4 महिने महागाई, मग अजून जिथच्या तिथंच येते. काय एवढी एवढी भेटतो तू?
नाही बा गोल्याचे बाबा, तुम्ही मला किती सांगा मी नाही ऐकणार. आंब्याची रखवाली करा बा. हो मी म्हणतो म्हणून आंब्याची रखवाली करा, राहिले सोयले हाती लागले पाहिजे, त्याची रखवाली तुम्ही करा. रात दिवस आंबा खाली येत वरी रात दिवस तिथं राहा, बाजण्या लागन तर हेच बाजण्या तिथं आणि आंब्याच्या खाली ठेवा बस.
काय बुवा सदा देतो माणसाले, काय वनवासात टाकतं माणसाले, रात दिवस तिथं मध्ये गमन काय?
हा तर मी बी राहीन तुमच्या संग, तुम्हाला नाही गमनत, मी बी राहीन, रातभर बी राहत जाईन मी आणि थोडीशी येत जाईन घरी, काम गिम झाले स्वयंपाक करून तुमचा डब्बा आणत जाईन मी तिथं.
हा मग जमते बुवा, रातची राहायची का तू, घेऊन नाही लागणार तुला?
कायच भेव आता, तुम्ही राहन ना, तुम्ही नाही राहन काय? दोघं जण राहू ना एकामेकाला ढेवसा, कायच भेव आहे? अरे आता तुम्ही मान्यच नाही करत, तुम्ही एकटे राहीन का तिथं? तुम्ही तर कुठं घरी येऊन जाल, नाही तर अजून तिकडे कुठं चालले जाल, पण वावरात नाही राहणार. मी राहीन तर तुम्ही राहान.
हो हो बरं बरं ठीक आहे. मग आज रात्रीपासूनच चालतो काय मग? कर मग पटपट स्वयंपाक. आता जेवण करून पाणी बाटल्यामध्ये पाणी भरणं चाल मग. हे बाद मी डोक्यावर घेऊन घेतो आणि 2 अंगावरचे घे आणि 2 उशा घे, चल मग चालतो असतो.
बरं ठीक आहे मग चला, आजपासूनच आपलं सिंदूर ऑपरेशन सुरू. हा जागली ऑपरेशन, आपल्या आंब्याची रखवाली आजपासून सुरू.
जा आता पहिले स्वयंपाक कर आणि चल पटकन मग.
हो पुष्पा, हो आई या ना. असं आहे मग, सासू बोलत नाही तर माय बोलते आणि मला म्हणते तू याई का इले बोलत जाई, इले सांगत जाय. आता मी एका एका गोष्टीले तुझ्या मागं चिडचिड लावू तर तूच म्हणशील माई सासू बोलते, माई सासू बोलते. हा जाणून बुजून कोणी कोणी माया पुष्पा जाणून तुझ्या आई सारख्या जाणून बुजून पोरीले बोलणे करते. आई जाऊ द्या ना, माई आई जे तोंडात आलं ते बोलून देते, तुम्ही तेच गोष्ट धरून ठेवली काय? जाऊ द्या आता, भुलून जा, बोलली तर बोलली, भुलून जा, बोलली तर बोलली, भुलून जा तुम्ही, ठीक आहे. पण आता 7वा महिना लागला तुले, हा एकही फोन केला नाही तू आईनं, आणि तू आई तुले पाहाले तर आली नाही, आणि 7व्या महिन्याला म्या बोलावलं कार्यक्रमाला तेव्हा आली तू आई. हा आणि येऊन मलाच म्हणते का तू महापोरीले बोलत नाही? काय बोलू मी तुले? मी बोलू का तुले आता? आता तुले मी सासूरवाच करू काय?
नाही आई, राहू द्या ना, कायले आता जाऊ द्या ना, भुलून जा आता, झालं ते झालं. आता तुम्ही मला बोलून का आता माझा दिमाग खराब, मला टेन्शन येते नाही मग. हो तुला टेन्शन येते, तुझा दिमाग खराब होते म्हणून तर मी काही बोलत नाही, नाही तर पहिले किती बोलू मी. हा पहिलेचे व्हिडिओ पाहिले किती तुले बोलू मी उली उलीच्या गोष्टीले. मा पोरीसाठी मी तुले बोलू. आता मी मा पोरीची असलियत मला समजली, तिने जे केलं सगळं त्याच्या यानं मी तिले बोलतो पण तुले बोलत नाही. तिले जास्त आपल्या घरी येऊ देत नाही काहून का ते झगडे लावते. हा 2-3 वेळा मा समोर आलं तिचं म्हणून. आता जातो म्हणलं आई तर जाय म्हणलं, मी फोर्स केली काय तिले, राय म्हणली काय, बोलावतो का मी तिले येव येव येव. नाही तर कोणी नंदा गरमीच्या सुट्ट्या लागल्या शाळेले का उन्हाळ्यामध्ये माहेरी येते, रश्मी येते काय, काहून नाही येत, मी बोलावत नाही म्हणून येत नाही ते, येतोय म्हणते तर मी म्हणतो नको येऊ काहून. याच कारणासाठी का आपले झगडे आपल्या घरामध्ये झगडे नाही लागले पाहिजे. हा आपल्या घरामध्ये झगडे नाही लागले पाहिजे, झगडे नाही झाले पाहिजे, याच्यासाठी मी मापोरीले दूर ठेवतो. आणि तू आई येऊन इथं मला म्हणते मापोरीले बोलत काहून नाही, लागला का नाही घरामध्ये झगडा. आता मी तुले बोलायला बसली ना पुष्पा, अजून तू आईची येईन आणि म्हणून मापोरीले काहून बोलता, काय केलं मापोरीनं, माई पोरगी बसन नाही तर काय करन, माई पोरगी काय कामच करत राहीन काय, हा इकून तिकून ढबले तू आईच वाचवते. हा हे गोष्ट मला लय वाईट वाटली बा पुष्पा. हा मापोरीले तुम्ही बोलत नाही, तुम्हाला तर नातू होऊन जाईन, पण मापोरीले त्रास होईन. हा तुमचं काय जाईन, आमचं काहीच नाही जाईन का, आमची सून नाही होय तू, आमचं नाही जाईन. हा तुले त्रास होईन तर मला त्रास नाही होईन, माई सून नाही होस तू. हा तू या लेकराचं जेवढं महत्व आहे ना तेवढं त्याच्यापेक्षा जास्त महत्व तू आहे पुष्पा. झालं एक पोरग एक नातू आहे मले, आणि दुसऱ्या नातवाची मला आशा आहे, पण तुझ्या जीवाच्या वर तर त्याची आशा नाही आहे मले, का तुझ्या जीव जाईन तरी मी मला नातूच पाहिजे म्हणून मी.
आई काहून कायच्यासाठी बोलून राहिली पुष्पाले, काय केलं तिनं?
पुष्पानं काही नाही केलं, तिले बोलून नाही राहिली मी, काही झगडा नाही करून राहिली बापा त्या बायको संग, सांगून राहिली मी तिले.
सांगून राहिली? मग आरामानं सांग ना, अशी झगड्या भांडल्यासारखी काहून सांगून राहिली?
अरे रमेश माझा दिमागच खराब झाला बापा. आ हिची आई पुष्पाची आई आ येईन बाई काय म्हणते, हे जेवली आणि बसली, इले बोलायला लागले का जेवल्याबरोबर थपू थपू बसतं काय हो म्हणे. आई म्हणे काही नाही होत आई, मी एक घंटा बसतो मग काम करतो. मग मला म्हणायला लागली बापा का तुम्ही मापुरीले बोलत नाही, तिले त्रास होईन तर तुमचं काय जाईन, तुम्हाला तर नातू भेटन पण मापुरीले त्रास होईन. बोला काय बोलू मी आता, इले इले बोलतच राहू का मी आता? हा इले बोलन तर तू म्हणशील मा बायकोले बोलते, हे म्हणन मले बोलते, हिची माय म्हणन अजून मापुरीले बोलते, आणि सारा इकून दगड खाणं मलेच. हा
काय आई, तिच्या आईले दिमाग कम आहे नाही पुष्पा, तुझ्या आईले दिमाग कम आहे ना, मान्य करतं का नाही करत?
काय बोलता हो तुम्ही बी, दिमाग कमी राहिलं असतं तर एवढा मोठा संसार आतापर्यंत उभा केला असता का मायेनं? बोलली माई, बोलून दिलं जे मनात आलं ते बोलून दिलं. बरं जाऊ दे पुष्पा, तू टेन्शन नको घेऊ, आनंदी राह बापा. आता 2-3 महिने अजून मस्त आनंदी राह, खाय पे बस उठ काम कर, जे लागते ते मला सांग, मी तुला आणून देईन. आणि टेन्शन नको घेऊ, झालं मनात होतं ते मी बोलली, आता काही नाही. हा टेन्शन नको घेऊ, आनंदी राह. चालली बापा मी आता, पाहता बायकोले.
मग आईनं थोडंसंच म्हटलं का जेवल्याबरोबर नको बसत जाऊ. आईले म्हटलं मग इले सांगत नाही का काही तुम्ही, तर आईनं बंधनात धरून ठेवला. मग आईले बिलय बोलल्या, तर मले बिलय सुनावला.
राहू दे ना, तुले तर माहीत आहे पुष्पा, कोणत्याही गोष्टीचा आईले किती राग येते. आईच्या मनातून राग जात नाही म्हणून का नाही आईले काहीच बोलायला लागत नाही. आता 2 वर्षापासून तू आणि आईचं कधी भांडण होऊन राहिलं काय? हा, तू आईले काही उलट सीधं बोलत नाही ना, आईले मा आईले उलट सीधं सहन होत नाही.
हो ना, तेच तर आता माई आई काही बोलून दिलं माई आईनं.
जाऊ दे, विसर, भुलून जाय. बोलली तर बोलली, तू आई बोलली तर बोलली, माई आई बोलली तर बोलली, सोड. आता तू सांग, आता तुला काय खावायचं आहे का? काही आणू का त्यासाठी?
आता
आता नाही, आता सांग मग उद्या येता येता आनंद.
उद्याच सांगून ना मग, आता सांगून काय करू?
बरं बरं ठीक आहे.
गौरी झालं काय काय बनवलं, काय काय ठेवलं, काय काय बाकी आहे? आणि पटपट मी करू लागतो. झालंच आहे आई, आता डाळ भात ठेवलं, कारले कापून ठेवलेच आहे, कारल्याची भाजी बनवतो आणि मग पोळ्या करतो. बसा ना तुम्ही आई, बसा ना, मी करतो ना, थोडंसंच आहे आता, करून घे तुम्ही फक्त भाजी ना पोळ्या करतो ना मी. करतो तू, पण मी बसत नाही ना, आणि पीठ पिचवतो मी. तू भाजी बघार, मी पीठ भिजवतो, दोघे मिळून पोळ्या बनवून घेऊ. मले जावाचं आहे आता वावरात, जावाचं आहे आम्हाला. ते बाबा मी दोघे जण जातो वावरात आता. वावरात आता रातच्या रातच्या काऊन वावरात आई? समजलं नाही बा मला बरोबर काही. आंब्याची रखवाली, आंब्याची रखवाली करा लागन ना आता. हा, थोडेसे राहिले सोईले तर आवाजले पाहिजे जरासे. 20-30 हजार रुपये झाले पाहिजे तर रखवाली करतो आता वावराची. आता ते बाबा 24 घंटे वावरात राहीन, मी त्याचा डब्बा घेऊन जाईन, मी रात्रभर राहून जाईन मग तिथंच वावरातच. मग आई बाबा एकटे करतील ना, तुम्ही कायले जाता वावरात? बाबा जातील ना एकटे, तशी तर बाबाला सवय आहे ना रखवाली करायची, तर जातात ना बाबा. मग तुम्ही कायले आई, तुम्ही लोक जाणं, तुम्हाला भेव नाही लागन का अंधाराचं? एकटे नाही म्हणते हो, ते नाही जात म्हणते, मी नाही करत म्हणते रखवाली. मग मी म्हणली मी येतो संग, तर हो म्हणतेत मग. असे आहे तुझे सासरे, तर म्हणून मला जावं लागते. मला काही भेव नाही लागत हो अंधाराचं की. आहे ना तुझे सासरे आहे ना संग माझ संग, मग काय कायचं भेव मग. जातो आता, किती दिवस आहे, 15 दिवसानं तो आंबा उतरायला येते. जातो मी, आण पीठ भिजवतो मी, तू बघारून घे भाजी, जेवण करूनच जातो आम्ही मग. हो आता किती रखवाली करत बाबा बी, रखवाली करू करू बोर होते ते बी, तर म्हणत आता नाही करत. बरं ठीक आहे मग, भिजवा तुम्ही पीठ, मी भाजी बघारून घेतो.
काय बापा, काय झालं हो शांताबाई तुले? दुपारी अचानक ते आंबे इकाले बसली हा, आणि आता वाकरी बोंद्रा घेऊन कुठं चालली बापा?
वावरात चालली हो बापा, वावरात चालली. काय झालं नाही मले, वावरात चालली मी, जागली कराले आंब्याची रखवाली, मा आंब्याची रखवाली करायला चालली मी. आंब्याची रखवाली करायला? काय शांते, मॅड झाली काय? आंब्याची रखवाली करायला तू एकटीच चालली काय? हा भेशील ना पैसे ना मग. एकटी नाही हो, एकटी नाही चालली मी. गोल्याचे बाबा येते ना संग, ते काय गेले समोर गोल्याचे बाबा बाज घेऊन, दिसले नाही का तुम्हाला? ते बाज घेऊन गेले, मी गोदडी घेऊन जातो.
अमाय दोघही जण, दोघही नवरा बायको काऊन? रामदास भाऊ एकटे नाही जाऊ शकत काय? हा माणसं मुणसंच करतेत बापा रखवाल्या, बायका जातेत का रखवाली कराले?
काऊन नाही करत बाया? काय होते, माणसाच्या खांद्याला खांदा भिडून काम करतात बाया. मग ते रखवाली जाते तर मग मी काऊन न जाऊ त्याच्या संग? हा दोघे आम्ही बोलू चालू राहत नाही गण, रखवाली होईन आंब्याची. पण शांता, रातच्यानं कोण खाते हो आंबा? दिवसानं करा लागते बाबा आंब्याची रखवाली. रातच्यानं करशील काय आंब्याची रखवाली? तर सकाळ किती वाजता होते? 6 वाजता. 6 वाजता पुरा दिवस निघून जाते. तर मग आपण 6 वाजताच घरून जाऊ शकतो काय? तिथंच राहिलो रातभर तर आपण तिथची तिथं रखवाली करू शकतो. रातभर मी थांबन, सकाळी उठून मी येईन, गोल्याचे बाबा तिथंच राहीन. मग मी त्याचा चहा पाणी नाश्ता जेवण सगळं घेऊन जाईन. आता आंबा उतरे वरी, मग झालं. मग कायले रखवाली करा लागते अजून लय दिवस मालटाल येत वरी.
आज हिले काय झालं व? गंगा एकही शब्द नाही बोलून राहिली. काय झालं व? पाहुण्याचं करू करू थकली वाटते.
काय व थकली घेतली नाही बापा, माझ्या दिमागच खराब केलं माईनी ना. तर बोलायला जीव नाही होत, कशी बशी येऊन उभी आहे तुमच्या गोष्टी ऐकून राहिली बापा. काऊन व? <laughs> काय केलं आता ताईने ना?
रश्मीची सासू आहेच तशी बापा, बडबड बडबड कायच्या काय बोलते. बोलली असन काही नाही?
रश्मीची सासू काही नाही बोलली व, हे पुष्पाची माय मले शिकवते. आता 7व्या महिन्याला आली आणि मला शिकवते का तू मा पोरीले बोलत नाही. काय बोलू मी तिच्या पोरीले? बोलत नाही तर बोलत नाही म्हणते, बोलन तर मग बोलते बोलते करन. म्हणून माझी दिमागच खराब आहे आज आता. टेन्शन नको घेऊ गंगा, चालत राहते. मा घरी तर नेहमीच आहे. गौरीची माय बोलते मग मी बोलतो, बोलून जातो आम्ही. चाल बापा, गोल्याचे बाबा चालले जाईन, मी राहीन मांग बापा. मग मला भेव लागन रस्त्यानं, अंधार आहे. चला मी चालली. हा
हो जाय बापा, पाहिजो ते वाकर पडून गिडून जाईन. बरोबर पकड ना तू, जुगी नको पडजो बापा, वाकर फेकून देजो पडायला लागली का, तू नको पडजो.
<laughs> शांता, आज मग फिर जंगल में मंगल होगा नहीं? काय व इंदिरा काही बी बोलतो बापा, ह्या वयामध्ये कुठं वा, आता नातू नात्र झाले ना. बरं ठीक आहे, मी चालली बापा. गोल्याचे बाबा वाट पाहत असते नाही तर सुटून सुटून निघून जाते. मन लागन मग घेऊ अंधाराचं.
जा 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 जाय लवकर पय. पाहिजो वा शांताबाई, पडशीन बापा, एवढी नको धावत जाऊ, आरामानं आरामानं जाय थोडीशी. लय कष्ट करते बापा शांताबाई, आपण तर काहीच नाही करत.
तू नाही करत, मी करतो.
हो एक ते शांताबाई आणि एक तू बापा, गाडे कष्ट करता. आम्ही नाही करत बापा एवढे कष्ट, जीवाला एवढा कष्ट नाही देत.
भात येऊन गेले सर सर, वाट बी नाही पाहत.
कर ना तू, लाग ना गोष्टीमध्ये, गोष्टी कर ना तू. हो गावामध्ये गावामध्येच गोष्टी कर तू 12 वाजतोरी. मग इथं रखवालीले कधी येतं? सोबतच सोबतच निघालो ना घरून, मग तिथं उभं राहायची काय गरज होती तुले? मी सट सट बाज घेऊन निघालो, मानीत बसली बाज, आणि तू तिथं उभी बाय काय सांगा गोष्टी कर. थांबू का मग त्यासाठी?
विचारत होते त्या आता कुठं चालले हो म्हणून सांगत होती त्याले. हा जराशी बोलत होती. ते गंगा तिचं घरानं सांगत होती तर ऐकत होती जराशी. आणि तुम्हाला बाज खाली नाही ठेवता आली, खाली ठेवून देते बाज. नाही चालले
हा तर एका शब्दात सांगता येत होतो ना तुले का बा मी रखवालीला चालली मी, आणि गोल्याचे बाबा समोर गेले चालली मी. आणि त्या गंगाचं घराणं ऐकायची तुला काय गरज? हा लोकांचे घरच्या घराने पाहिलं, लोकांच्या घराने पाहिल्यापेक्षा ऐकल्यापेक्षा.
काम म्हटलं का तुमच्या जीवावरच येते. नाही जरासं म्हटलं तुम्हाला आंब्याची रखवाली करू तर केवढे तुम्ही नसनस होऊन राहिले तुम्ही. हा, घरून निघाच्या वेळेस बी कसे फडफड फडफड होत होते आणि निघालो तर फटाफट वावरात येऊन गेले. आणि जाणून बुजूनच तुम्ही वावरात आले, तुम्ही जाणून बुजून फटाफट आले मला एकटीले टाकासाठी. हा केवढं भेव लागलं मला रस्त्यानं एकटीले.
तर कोण करते काम मग? मी करत नाही का काम? तू एकटेच करतो का काम? मी करत नाही का? वावरात कोण करते? तू तर घरीच राहतो जास्त जास्त तर मीच करतो वावरामध्ये. आणि या फालतूचे काम आता झाडावर आंबाच किती आहे तो, आणि बाकीचा थोडासा आंबा तर पडूनच गेला खाली. उलीचा आंबा आहे तो, उलीच्या आंब्यासाठी तुला रखवाली सुचली. माणसाच्या जीवावर नाही येईन का मग दिवसभर काम करून तू रखवाली करा?
हो थोडस जास्त काम झालं तर माणसाच्या जीवावर येते. आम्ही बायका सकाळीच उठलो तेव्हापासून रात्रीच्या झोपेपर्यंत काम करत राहतो. वावरात येतो, घरचंही करतो. जरी सून आहे तरी तिला मदत करा लागते. आता सून आहे म्हणून ते जरासं करून घेते. एकटी होती मी तर तिघा तिघाचं करत नव्हती का मी? वावरात येऊन कामाला जाऊन, लोकांच्याही कामाला जाऊन चार पैसे कमावून मी घरातलं काम करतो. तर बायका कधी बोलत नाही की एवढं मी करतो. माणसं जरासं केलं तुम्ही का करतो करतो थकलो थकलो.
चल आता बोल नको, टाक सत्री, झोप येऊन राहील मला.
हो झोपई आली आता तुम्हाला बातच. बसन जराशी आता, घ्या ना निसर्गाचा आनंद. केवढा मस्त निसर्ग आहे, केवढं मस्त वातावरण आहे, घ्या ना जरासा आनंद का बस.
हो घरी काही मी घरात नाही झोपत, घरी मी बाहेरच झोपतो, निसर्गाचा आनंद घेतच राहतो. लहानपणाचा निसर्गाचा आनंदच घेऊन राहिलो मी. नवीन नाही माझ्यासाठी हे निसर्ग. याच्यातच जन्मलो, याच्यातच मोठा झालो, याच्यातच मरणार आहो मी.
हो ठीक आहे बापा, चला बसा आता, करा रखवाली आंब्याची, झोपून नको राहा. हा
पण शांती मला एवढं सांग तू, रातच्यानं काय गरज होती आंब्याची रखवाली करायची? रातच्यानं कोण तोडून नेन आंबा? वान्यरा रातच्यानं येतेत काय? त्याला दिवसानं येतेत ते.
दिवसानं 8 वाजता वानर येऊन जातेत, 8 वाजता माकडं येऊन जातेत खावाले. तुम्ही तर 8 वाजता घरीच राहता, चहा ढोकत चहा पेत.
काय म्हणतो मग तू आता चहा नाही पिऊ आरामानं?
आता मी जाईन उद्या सकाळी 7 वाजता उठून मी घरी जाईन, म्हैस दोयन, चहा बनवून तुमच्यासाठी चहा आणन. अंग धुवाले तुम्ही घरी जा आणि मी तोपर्यंत इथं थांबन. मग अंग धुवून घरी वावरात ये जा, मग मी घरी जाईन, स्वयंपाक करन, अंग पाय धुईन, काही थोडं काम करू लागन गौरीले, आणि मग तुमचा जेवणाचा डब्बा घेऊन वावरात येईन.
बरं बरं बापा ठीक आहे. आता माझी ड्युटीच लागली नाही वावरात 24 घंटा.
हो आता 15 दिवस आंबा येत वरी मग झालं. बरं ठीक आहे, चला आता आम्ही करतो आंब्याची रखवाली रातभर दिवसभर. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपलं सबस्क्रायबर फिरले कमी झालं, वाढवा जरासं तेजीनं, आणि लाईक गिक कमेंट गिमेंट चांगले चांगले करत जा.